श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 26 डिसेंबर 2023 रोजी आहे यंदाची दत्तजयंती. दत्तजयंती जिला आपण दत्तात्रय जयंती असं देखील म्हणतो. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी हा एक मोठा उत्सव म्हणजेच पर्वणीच असते. ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे त्रिमूर्ती अवतार म्हणजे भगवान दत्तात्रय. तर बघा, दत्तजयंतीपर्यंत कोणत्याही दिवशी आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला उमरांच्या पानांचा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, भगवान दत्तात्रय हे सर्व गुरूंचे गुरु आहेत, सर्व ज्ञानांचे ते स्वामी आहेत आणि सर्व बुद्धींचे ते उगमस्थान मानले जातात. विविध पंथ आणि परंपरा, विशेषतः दत्त संप्रदाय जिथे दत्तगुरूंच्या शिकवणीचा उगम झालेला आहे, त्यांचाच त्यांना आधार आहे. ते नाथ संप्रदायाशी सुद्धा संबंधित आहेत, ज्यात लोक आणि ज्ञानाचा अभ्यासावर जोर दिला जातो, अशी ही दत्त परंपरा आहे. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे दत्तजयंतीपर्यंत कधीही करता येईल. दत्तजयंतीच्या दिवशी केला तर उत्तमच आहे, पण त्याआधीही तुम्ही कधीही करू शकता. त्याचबरोबर दत्तजयंतीच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत. दत्तजयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे, एक शुभ्र रंगाचं आसन टाकायचं, त्यावरती चौरंग मांडायचा. आपल्या देव्हाऱ्यात जर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. धूप दीप नैवेद्य अर्पण करायचा. दत्तांना पांढरे फूल, पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. दत्तगुरूंच्या पूजेमध्ये अवधूत गीतेचा पाठ करावा, ज्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. त्याचबरोबर पूजेच्या शेवटी दत्तस्तोत्राचे पठण करावे, यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली सर्व नकारात्मकता नष्ट होते. एवढे हे प्रभावी स्तोत्र आहेत. उपवासाच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून पवित्र स्नान करावे. दत्तात्रयाच्या मूर्तीवर अथवा फोटोवर हळद, चंदन आणि सिंदूर मिक्स करून त्याचे लेपन करावे. त्यानंतर विधिवत दत्तात्रय महाराजांची पूजन करावे, ज्यामध्ये त्यांना गंध, अक्षत, फूल, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा. दत्तात्रय महाराजांच्या बाळरूपाची पूजा करावी, त्यांच्या मंत्राचे पठण करावे. त्यांचा मंत्र कोणता आहे? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचे जास्तीत जास्त पठण करावे आणि जीवनमुक्त गीता आणि अवधूत गीताचे श्लोक वाचावे. उपवासाच्या शेवटी आरती करावी. अशी ही दत्तात्रयांची साधी सेवा आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायची आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जो उमराच्या पानाचा उपाय करायचा आहे तो कसा करायचा ही माहिती आता आपण जाणून घेऊयात. तर बघा, दत्तजयंती कधी आहे?
26 डिसेंबर 2023 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. या तिथीवरती दत्तजयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा पहाटे 5:46 सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी 27 डिसेंबर रोजी पहाटे 6 वाजता संपणार आहे. त्यामुळे दत्त महाराजांचा उपवास जो आहे तो आपल्याला 26 डिसेंबर 2023लाच पूर्ण दिवस पकडायचा आहे आणि 27 डिसेंबर रोजी हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. दत्तजयंतीला अजून 5 ते 6 दिवस शिल्लक आहेत, तर दत्तजयंतीपर्यंत कोणत्याही एका दिवशी तुमच्या कठीणातील कठीण इच्छेच्या पूर्ततेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर बघा, या उपायासाठी आपल्याला उंबराचं पान लागणार आहे. एकच पान लागणार आहे. आपल्या घराच्या आसपास एखादं उंबराचं झाड असेल तर तिथून तुम्हाला हे पान आणायचं आहे. ते पान आणत असताना व्यवस्थित पाहून आणायचं आहे, म्हणजेच किडलेलं, फाटलेलं, तुटलेलं नसावं. छान पान आणायचं आहे आणि त्यानंतर ते पान घरी आणल्यावर त्याला स्वच्छ धुवायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलनी आधी धुवून घ्यायचं, त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे देवघरासमोर बसून करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुमच्या देव्हाऱ्यातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. तिथे एक दिवा प्रज्वलित असायला हवा, त्यानंतर धूप लावून घ्यायचा आहे आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला एक फुलवात घालायची आहे किंवा तुम्ही जोडवाती घालू शकता आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे दत्तजयंतीपर्यंत कोणत्याही दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. दिवसभरामध्ये कधीही करा, फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून, कारण ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ आहे. आता त्यानंतर तुम्हाला उंबराचं पान घ्यायचं आहे. एका ताम्हणामध्ये हे पान घ्यायचं, देठ जे आहे ते तुम्हाला देवांकडे करायचं आहे. आणि त्यानंतर एक छोटीशी वाटी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीमध्ये आपल्या घरात असलेलं कच्चं दूध मिक्स करायचं आहे. आता उंबराचं पान ज्यावेळेस आपण तोडून आणणार आहोत त्या पानासोबतच थोडीशी झाडाची फांदी देखील तोडून आणायची, जेणेकरून हा उपाय आपल्याला करता येईल. तर बघा, या उंबराच्या पानावरती आपल्याला जो उपाय करायचा आहे त्यासाठी आपण हळद आणि कच्चं दूध मिक्स केलेलं आहे. आता झाडाची फांदी आपण तोडून आणलेली असेल तर त्या फांदीची एक काडी आपल्याला घ्यायची आहे. उंबराच्या काडीनेच आपल्याला हा उपाय करायचा आहे, लक्षात ठेवा. तर बघा, उंबराचं पान जे आपण आणलेलं आहे त्यावरती आपण जे हळद मिश्रित मिश्रण तयार केलेलं आहे त्यामध्ये ही उंबराची काडी बुडवायची आहे आणि त्या काडीने आपल्याला उंबराच्या पानावरती आपली इच्छा लिहायची आहे. हळदीने आणि कच्च्या दुधाच्या लेपनाने आपल्याला त्यावरती इच्छा व्यक्त करायची. जसं की तुमची धनप्राप्तीसाठीची इच्छा असेल तर त्या उंबराच्या पानावरती धनप्राप्ती व्हावी किंवा धनप्राप्ती असं लिहायचं आहे, किंवा तुम्हाला संतानप्राप्ती होत नसेल, तुमच्या आर्थिक समस्या असेल, कर्जमुक्ती हवी असेल तर त्या समस्या तुम्हाला उंबराच्या पानावरती एकाच शब्दामध्ये लिहायच्या आहेत.
आता हा उपाय केल्यानंतर या पानावरती आपल्याला काही विशेष सेवा देखील करायच्या आहेत. तर बघा, उमराचं पान आपल्याला ताम्हणामध्ये देवाच्या समोर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या हातामध्ये एक जपमाळ घ्यायची आहे. या जपमाळेवरती तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा एक माळ जप करायचा आहे, म्हणजे 108 वेळा आपल्या गुरुचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री दत्तात्रय महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. तो म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्र तुम्हाला 108 वेळा पठण करायचा आहे. जपमाळ तुमच्याकडे असेल तर त्या माळेने 108 वेळा हा मंत्र पठण करा. तुमची मनातील इच्छा जी आहे ती मनोमन तुम्हाला दत्त महाराजांसमोर व्यक्त करायची आहे. उमराचं अर्थात औदुंबराचं झाड हे साक्षात दत्तगुरूंच्या स्वरूपामध्ये पृथ्वीतलावर आहे. दत्तगुरूंचा वास उमराच्या झाडामध्ये आहे. उमराच्या झाडाची आपण पूजा केली तर साक्षात दत्तगुरूंची सेवा केल्याचं फळ मिळतं. म्हणूनच आपल्याला उमराच्या पानाचा हा उपाय आपल्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. त्यानंतर हे उमराचं पान तुमच्या देव्हाऱ्यात जर स्वामींची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या डाव्या हाताला आपल्याला हे पान ठेवायचं आहे. आणि त्यानंतर त्या उमराच्या पानाचं काय करायचं बघा, आता हे पान जे आहे 15 मिनिटासाठी तरी तुम्हाला तिथेच महाराजांच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे उमराचं पान बांधायचं आहे. आता ती पोटली घेऊन आपण ज्या झाडाचं पान ते तोडून आणलं होतं त्याच झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. त्याच दिवशी आपल्याला उमराच्या झाडाच्या मुळाशी एक खड्डा करायचा आहे आणि तिथे ते पान आपल्याला दाबायचं आहे. अशा प्रकारे हा उपाय दत्त जयंतीच्या आधी किंवा दत्त जयंतीच्या दिवशी कोणत्याही एका दिवशी करायचा आहे. पण ते पान ज्या दिवशी तुम्ही तोडून आणलेलं आहे त्याच दिवशी हा उपाय करायचा आहे आणि त्याच दिवशी ते परत ज्या झाडाचं पान होतं त्या झाडाजवळ एक खड्डा करून दाबायचा आहे. 26 डिसेंबर 2023 रोजी आहे दत्तजयंती. दत्तजयंतीपूर्वी कोणत्याही एका दिवशी तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करून बघा. 100% तुम्हाला या उपायामुळे प्रचिती येते, अनुभव येतो. एवढा हा प्रभावी उपाय आहे. पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने हा उपाय करून बघा. दत्तगुरूंच्या कृपाशीर्वादाने तुमच्या कठीणातील कठीण समस्या नष्ट होतील, तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.